पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर काश्मीर परिसरात राज्यातील विविध भागातील पर्यटक खोळंबले होते. त्यांना विशेष विमानाने सुखरूपपणे मुंबईत आणून मुंबईहून पुढील प्रवासासाठी वातानुकूलित शिवनेरी पाठवण्याचं नियोजन एसटीने केलं आहे. पर्यटकांना धीर देण्यासह संपूर्ण वाहतूक व्यवस्थेच्या देखरेखीसाठी परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष Pratap Sarnaik हे विमानतळावर उभे होते. गुरुवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास पर्यटकांचं विशेष विमान मुंबई विमानतळावर येत दाखल झालं. पहिल्या विमानामध्ये 175 तर दुसऱ्या विमानामध्ये 77 पर्यटक होते. मुंबईहून त्यांच्या मूळ गावी जाण्यासाठी 8 शिवनेरी बसेस सज्ज ठेवण्यात आल्या होत्या, अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली. उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार अडकलेले 252 पर्यटकांचे मंत्री Pratap Sarnaik यांनी मुंबई विमानतळावर स्वागत केलं. पर्यटकांना धीर देत मुंबईहून पुढील प्रवासासाठी त्यांना माहिती दिली. प्रवासादरम्यान सर्व पर्यटकांसाठी चहा नाश्त्याची व्यवस्था देखील या निमित्ताने करण्यात आली होती. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.